सांगा मला नोकरीची गरज नाही आता ना कसं म्हणलात बायको नोकरीला आहे ही नोकरीला आहे ह्याचा घमंड हनला आता काय म्हणले

मासाठी एवढी आम्हाला एकदम बघा तुम्ही फक्त शाळेच्या टायमिंग मध्ये पिवडी आता हे जर प्रॉब्लेम आहे आम्ही तुम्हाला वर्ष खाली पण सुटला दिली का नाही वाढ दिलाय आता एकदा मी बोलू ना मला मी परत मी परत वचन नाही बोल आता वाढ दिला ना आता तुम्ही काय म्हणले माझी नोकरी गेली तरी साठी माझी बायको नौकरीला तसं नाही पण मी पेनल म्हणले का नाही सांग म्हणले का नाही बाकी सांग किती बारकाईने करताय बारकाईन काय ना विषय तुम्हाला आम्ही काय सांगितले फक्त तुमची बदली करायची आम्हाला नको कारण तुमची नोकरी झालं काय आम्हाला फायदा होईल चाल तर माझे पैसे कसे द्यायचे तुमचे नोकरी काय आम्हाला काय नको ना फक्त तुमची तुम्ही तुमच्या जिल्ह्यात का झाले का आता पाच वर्ष झाले तुम्ही जागे बदली करून देऊ आम्हाला दुसरे शिक्षिक आहे त्यांनी चांगले ऐका ना आमचं बंधुराज सहाशे किलोमीटर सर्विस पहिल्या सोडवला गेलो माझ्या डोळ्यातून पाणी यायचं इतकं होते आहे का तुम्हाला दहा किलोमीटर पाच किलोमीटर माझी वाटती तुम्ही सांगता जोरात मला बायको नोकरीला माझी आणि मला काय करायचं तुम्हाला मी जर चूक केली ना तिथं फसले मला आयुष्य म

नक्की पिणार नाही तर ते पित नाही दाबा सोमवार पासून मी दारू पिणार नाही आज का प्याला तुम्ही होय आज कशामुळे प्याल होय सर